फ्रेंड, कसे आहात? मजेत ना? मी सुद्धा मजेतच आहे. तर मी इथे एका मॉलमध्ये आलेली आहे. तर कोवेंट्रीला प्रायमार्कमध्ये आहे आणि मी तुम्हाला दाखवते एक गोष्ट, तर नक्की बघा. इथे बघू शकता तुम्ही, एक लेडी आहे आणि तिला बघा हात नाही आहे, तर ती दिव्यांग आहे. तिला एक चालना मिळावी, तिच्या मनामध्ये कुठलाही न्यूनगंड राहू नये म्हणून अशा लोकांना देखील मॉडेलिंगसाठी किंवा कुठल्याही कार्यामध्ये प्रोत्साहन दिलं जातं. तर बघा, अशा पद्धतीने हिला मॉडेलिंगमध्ये घेतलेलं आहे आणि बारीक बघितलं तर आपल्याला वाटतं तिचा हात खिशात असेल, पण खिशात नाही आहे, तिला एक हातच नाही आहे. आणि अशा पद्धतीचा हा भरपूर मोठा मॉल आहे. तर वर सुद्धा काही सेक्शन आहे, first floor, second floor, second फ्लोअरपर्यंत हा मॉल आहे. आता मी ग्राउंड फ्लोअरला आहे. तर इथे सर्व लेडीजचे कपडे आहेत. तर अशा पद्धतीचा हा मॉल आहे.
इथे तर या ठिकाणी जे कपडे येतात, आता हे जॅकेट बघ, हे म्यानमारवरून आलेलं आहे.
USA.
हे पण म्यानमारचं आहे.
अच्छा.
तर अशा प्रकारे इथे कपडे इथे मॅन्युफॅक्चर होत नाही, सर्व कपडे ही परदेशातून येतात. परदेशातून म्हणजे आपल्या एशियन कंट्रीजमधून येतात.
म्यानमारच आहे.
म्यानमारच आहे.
काही चायनामधले सुद्धा वाचलेत मी, काही इंडियातले सुद्धा. मेड इन चायना, हे बघा, मेड इन चायना. तर हा कोट आहे, हा बघा, मेड इन व्हिएतनाम. हे बघा, आता हा कंबोडियामधून आलेला आहे हा स्वेटर, अशा पद्धतीचा, मेड इन चायना. आता ही जी जीन्स आहे ही made in Pakistan, made in China, Bangladesh, made in Bangladesh. हे बघा, मेड इन टर्की. तर आता इंडियाचं कुठे आहे मला शोधता शोधता येणार नाही, कारण खूप सारे प्रोडक्ट आहेत. आपला अथांगही रडतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.